तुम्ही कधी ओल्या नारळामध्ये दूध घालून पाहिलंय का? अर्थात नसन पाहिलं, कारण आज मी तुमच्यासाठी एकदम वेगळी नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी ओला नारळ घेतलेला आहे. एक अख्खा नारळ असतो ना, त्यामधला मी इथे अर्धा नारळ वापरलेला आहे. तर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने नारळ सगळा कट करून घ्या. आज आपण ओल्या नारळापासून एकदम अप्रतिम रेसिपी पाहणार आहोत. खूप बारीक कट करण्याची काही गरज नाही, मोठे मोठे तुकड्यांमध्ये खोबरं कट केलं तरी चालणार आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळं खोबरं कट करून घेते. तर पाहू शकता तुम्ही, मी सगळं खोबरं कट करून घेतलेलं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर खोबरं कट झालं की त्यानंतर एका साईडला इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला कट केलेलं खोबरं घालायचं आहे. खोबरं घातल्यानंतर त्यामध्ये एक वाटी भरून आपल्याला दूध घालायचं आहे. हे थंड दूध आहे. तर दूध घातल्यानंतर हे दूध आपल्याला पूर्णपणे खोबऱ्यामध्ये आटून घ्यायचं आहे. आपण जो पदार्थ करणार आहे त्यासाठी आपल्याला खव्याचा किंवा मिल्क पावडर कशाचा सुद्धा वापर करायचा नाही. आज मी तुम्हाला एकदम वेगळी वल्ल्या नारळाची ही रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही यापूर्वी कधी केलीसुद्धा नसेल. तर चला इथे मी दूध पूर्णपणे आटून घेते. एका साईडला दूध आटवत ठेवूया आपण, तोपर्यंत इथे मी दुसरी तयारी करते. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सात ते आठ काजू घालायचे आहेत. काजू घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दहा ते बारा बदाम घालायचे आहेत. बदाम घातल्यानंतर तीन ते चार विलायची घालायची आहे आणि मिक्सरमधनं आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. इथे पाहू शकता तुम्ही, बारीक अशी मी पावडर तयार करून घेतलेली आहे. आणि एका साईडला खोबऱ्यामधलं दूधसुद्धा छान असं आटलेलं आहे. तर पाहू शकता दूध आपण हे आटवस तोपर्यंत खोबरं थोडंसं हे मऊ होऊन जातं. तर दूध हे आटल्यानंतर इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आपण जे खोबऱ्यामध्ये दूध घालून गॅसवर हे आटून घेतलेलं आहे त्यामुळे आपल्याला खवा घालायची अजिबातसुद्धा गरज पडणार नाही. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे खोबरं थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी खोबरं थंड करून घेते तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक वाटी साखर घालायची आहे. ज्या वाटीने आपण एक वाटी दूध घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे. एक वाटी साखर घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर याचा आपल्याला एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. पाणी आणि साखर मिक्स करताना त्यामध्ये आपल्याला एक चमचा भरून तूप घालायचं आहे आणि याचा आपल्याला एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे.
तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आपल्या चॅनलवर अगदी सोप्या पद्धतीने मी रेसिपी दाखवत असते. तर इथे पाहू शकता तुम्ही आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. तर पाक तयार झाला की एका साईडला ठेवून देऊया आणि इथे आपलं खोबरंसुद्धा थंड झालेलं आहे. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, ज्यामध्ये मी काजू आणि बदामाची पावडर करून घेतली होती, तेच मिक्सरचं भांडं इथे मी वापरलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला हे सगळं खोबरं घालायचं आहे आणि बारीक असं वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त जाडसरसुद्धा ठेवू नका. तर इथे पाहू शकता बारीक असं मी खोबरं वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर एका साईडला इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला एक चमचा भरून तूप घालायचं आहे. तूप गरम झालं की जे खोबरं आपण वाटून घेतलं होतं ते आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे आणि छान असं आपल्याला खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर अगदी दोन ते तीन मिनटं लागतात खोबरं भाजून घेण्यासाठी. थोडाफार काय तो कच्चापणा राहिला असेल खोबऱ्याचा, त्यामुळे आपण इथे तुपावरती खोबरं छान असं भाजून घेणार आहे. म्हणजे जो आपण पदार्थ करणार आहे तो अगदी दहा ते पंधरा दिवस आरामात टिकतो. तर इथे पाहू शकता तुम्ही मी खोबरं छान असं भाजून घेतलेलं आहे. खोबरं भाजत असताना जे आपण काजू आणि बदामाची पावडर करून घेतली होती ती सुद्धा आपल्याला खोबऱ्यावरती घालायची आहे आणि छान अशी भाजून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला अजूनपर्यंत रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण ओल्या नारळापासून छान अशी बर्फी करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. काजू आणि बदामाची पावडर घातल्यानंतर छान असं मी एक मिनिटभर भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जो साखरेचा पाक तयार करून घेतला होता तो आपल्याला त्यावरती घालायचा आहे आणि छान याचा गोळा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे मी साखरेचा पाक घातल्यानंतर छान याचा गोळा तयार करून घेते. एकदम वेगळ्या पद्धतीने आज मी तुम्हाला ओल्या नारळाची बर्फी दाखवलेली आहे. तुम्ही जर या पद्धतीने केली की अगदी स्वीट होममध्ये होते त्या पद्धतीने आपली ही बर्फी तयार होते आणि चवीला सुद्धा अगदी अप्रतिम लागते. साखरेचा पाक घातल्यानंतर आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही छान याचा गोळा तयार झालेला आहे. इथे मी तुम्हाला अर्ध्या नारळा इतकं प्रमाण सांगितलेलं आहे. तुम्ही जर अख्खा नारळ घेतला की त्यासाठी तुम्हाला हे जास्त प्रमाण लागणार आहे. तर इथे छान गोळा झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे मी एका प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे. त्या प्लेटमध्ये आपण हे सगळं मिश्रण काढून घेऊ आणि छान असं आपल्याला हे चमच्याने थापून घ्यायचं आहे. तर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. हाताने अजिबात थापू नका, खूप हे गरम असतं त्यामुळे हाताला चटका लागेल. तर इथे मी ज्या चमच्याने मिक्स करत होते त्याच चमच्याने इथे मी छान असं थापून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हाताने थापायचं असेल तर हातामध्ये कॅरी बॅग घालायची आणि छान असं हाताने आपल्या प्रेस करून घ्यायचं आहे.
तर इथे पाहू शकता तुम्ही, मी चमच्याने अगदी व्यवस्थित हे चौकोनीमध्ये थापून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अगदी व्यवस्थित थापल्यानंतर हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे दहा मिनिटासाठी, म्हणजे छान असं सेट होतं. अगदी अप्रतिम चवीची होती बर्फी, खरंच एकदा नक्कीच करून पहा. तर दहा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर इथे थंड झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला सुरीने ह्याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला छोट्या किंवा मोठ्या आवडतील त्या आकाराच्या तुम्ही इथे करून घेऊ शकता. तर इथे मी छोट्या आकाराच्या चौकोनीमध्ये ह्या वड्या तयार करून घेणार आहे. तर ह्या वड्या कट करून झालेल्या आहे. त्यानंतर इथे पाहू शकता छोट्या छोट्या चौकोनी आकारामध्ये मी कट करून घेत आहे. अगदी मस्त चवीची बर्फी होते. एकदा केली ना तर नेहमी हीच पद्धत वापरून कराल, एवढी भन्नाट चवीची बर्फी तयार होते. तुम्हाला ही माझी ओल्या नारळाची बर्फी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.